लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी अत्यंत प्राईम लोकेशनवरील दोन रोडला एकदम टच असलेला खूपच सुंदर आणि एकदम मोकाच्या ठिकाणचा plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. समोरच्या बाजूला आपण शंभर फूट साईजचा मेन हायवे रोड पाहू शकतात. या शंभर फूट साईजच्या मेन हायवे रोडपासून आज आपण पाहायला आलेला plot फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. या बाजूला आपण ausa शहर पाहू शकतात. आज आपण जो plot पाहणार आहोत हा plot latur ते तुळजापूर हायवेवर आहे. latur ते तुळजापूर हायवेवर औशाच्या थोडं पुढे आल्याच्या नंतर आपण जो तुळजापूर चौक पाहतो त्यापासून हा plot एकदम जवळ आहे. या शंभर फूट साईजच्या मेन हायवे रोडपासून आतमध्ये जाणारा आपण हा चाळीस फूट साईजचा रोड पाहू शकतात. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी श्री साई ग्रेनाइट अँड टाईल्सचे दुकान सुद्धा आहे. हा चाळीस फूट साईजचा रोड हा डायरेक्ट आपल्या प्लॉटच्या समोर जातो. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. मेन हायवे रोडपासून चाळीस फूट साईजच्या रोडने शंभर मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी कंपाऊंड लागते. या कंपाऊंडच्या एकदम समोरच्या बाजूला असलेला आपण हा दोन रोडचा खूपच सुंदर असा plot पाहण्यासाठी आलेले आहेत. या प्लॉटला समोरच्या बाजूने चाळीस फूट आणि बाजूने तीस फूट असे दोन मोठे रोड टच आहेत. या प्लॉटच्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला ताराचं एकदम मजबूत असा कंपाऊंड सुद्धा करून घेतला आहे. या प्लॉटची साईज ही बेचाळीस बाय बावन्न आहे. हा plot बेचाळीस बाय बावन्न आहे, पण एका बाजूने थोडासा तिरकस आहे, त्यामुळे या प्लॉटची साईज ही एकवीसशे स्क्वेअर फूट आहे. या प्लॉटला लागून असलेला आपण हा दुसरा तीस फूट साईजचा रस्ता सुद्धा पाहू शकतात. हा plot सात पाणी एन ए आणि लेआउट सँक्शन plot आहे. या प्लॉटची दिशा ही पूर्व आणि उत्तर आहे. या प्लॉटपासून एकदम जवळच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे. या प्लॉटपासून थोड्याच अंतरावर एक पेट्रोल पंप सुद्धा आहे. या प्लॉटचा plot नंबर हा तीन आणि गट नंबर एकशे चौऱ्याण्णव आहे. या ठिकाणी आपण या प्लॉटची मागची बाजू सुद्धा पाहू शकतात. या प्लॉटच्या एकदम बाजूलाच घर सुद्धा आहे, तसंच आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली वस्ती सुद्धा तयार झाली आहे. हा plot ausa या शहराच्या हद्दीमध्ये येतो. या प्लॉटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण तसे या प्लॉटच्या मालकाने मला सांगितलं आहे. या प्लॉटला विकत घेऊन याच्यावर घर बांधण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल. हा plot residential plus commercial plot आहे. हा plot आपण घर बांधून राहण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी किंवा व्यवसायासाठी तिन्ही कामासाठी घेऊ शकतात. या प्लॉटला पूर्णपणे पाहता हा plot खूपच सुंदर आणि एकदम चांगला plot आहे. हा plot ausa शहरापासून एकदम जवळ आहे. हा plot तुळजापूर चौकापासून फक्त तीनशे ते चारशे मीटर अंतरावर आहे. हा दोन रोडला एकदम टच असलेला तसंच मेन हायवे रोडपासून फक्त शंभर मीटर आतमध्ये असलेला plot आपण लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता. या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजेच ममता नगर, तुळजापूर चौकापासून एकदम जवळ, latur ते तुळजापूर हायवेपासून एकदम जवळ, ausa या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.